विधानसभा दोन हजार चोवीसचा प्रचार सभा संपण्याच्या शेवटच्या दिवशी सांगता आणि विजयी सभा भूम नगरपालिकेसमोर महायुतीचे उमेदवार तानाजीराव सावंत यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी ते बोलत होते. देशात कोणीच केलं नसेल असं कार्य मी आपल्या जिल्ह्यामध्ये पंधराशे गावांमध्ये प्रत्येक समाजाला स्मशानभूमी देण्याचं कार्य तुमच्या समाजसेवकांनी केलंय असं सांगत येणाऱ्या काळामध्ये आपला भाग विकासाच्या बाबतीत मागास असताना या जिल्हा तालुक्याला पश्चिम MAHARASHTRA च्या विकासाबरोबर घेऊन जाणार असल्याचं सांगितलंय. तसेच भूमनगरीचे नगराध्यक्ष संजय नाना गाढवे यांनी सुद्धा विरोधी लोकांवरती घणाघात करून मी कधीही चुकीच्या माणसासोबत जाणार नाही हे आपणा सर्वांनी पाहिलं आहे, पाहत आहात. आणि आता एक सांगतो की मी दर पाच वर्षाला विधानसभेचा उमेदवार बदलणारा नगराध्यक्ष नाही असंही त्यांनी घणाघात केला. या प्रसंगी जिल जिल्हा परिषद उपसभापती धनंजय सावंत, माजी नगराध्यक्ष संयोगिता गाढवे, भाजपचे आदिमभाई शेख, रोहन जाधव, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट साळुंखे, आरपीआयचे संजय बनसोडे, युवा नेते साहिल गाढवे, बाळासाहेब अंधारे, महादेवदादा अंधारे, संजय साबळे, अण्णासाहेब देशमुख, शिवाजी अण्णा भेटे, महादेव वारे, रणजित साळुंखे, सचिन मुळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेळवणे, संचालक विशाल ढगे, समाधान सातव, हाजीबाबा पटेल, नगरसेवक तौफिक सौदागर, सौदा रहीम सौदागर, बबलू बागवान, शाकीरभाई शेख, मुशीर शेख, ॲडव्होकेट रवींद्र गुळवे, बप्पा गव्हाणे आदी महायुतीचे सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, नेते आणि सावंत परिवार यांच्यावर प्रेम करणारे नागरिक उपस्थित होते.
आपण आणली होती दोन वर्षापूर्वी, गाव तिथं स्मशानभूमी. भारतात ही योजना कोणीही राबवली नव्हती, आपण राबवली. गाव तिथं स्मशानभूमी. ज्या समाजाचं त्या ठिकाणी स्मशानभूमी नाही त्याला त्याची स्मशानभूमी हक्काची मिळाली पाहिजे. साडे पंधराशे गावांना या धाराशिव जिल्ह्यामध्ये स्मशानभूमी निर्माण करायचं काम तुमच्या सेवकाने केलेलं आहे. भारतात कुठं हा अभियान राबवलं का बघून घ्या. म्हणजे असलं सुचायला डोक्यात न्याट लागतं तरच ते सुचतं, नाहीतर बघतो करतो. मला ह्या मी आमदार व्हायच्या अगोदर, मंत्री व्हायच्या अगोदर मला तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा. जे काही माझे आमदार होते पहिले पंधरा वर्ष, कुठल्याही शेतकऱ्याचं, माझ्या लेकराबाळाचं, शाळेतलं, माझ्या माता भगिनीतलं रेशन कार्डचं काम त्याच्याकडे त्याच्या दारात घेऊन गेल्यानंतर उचलला फोन, सांगितलं हे माझ्या मतदारसंघातला या लागलंय, काम करायचं, चार तासाच्या येस म्हणायचं, काम झालं म्हणून सांगायचं. कधी बोललं?
कोणी सांगावं, एक फोन शासकीय अधिकाऱ्याला ह्यांना अशा पद्धतीचा केला का? तुमचा सेवक आमदार असो ना मंत्री असो, मग त्या ठिकाणी सेक्रेटरी असो नाही तर जिल्हाधिकारी असो असो, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री असो नाहीतर मुख्यमंत्री असो, मतदारसंघासाठी कुठलीही तडजोड करत नाही. हे बघितले सगळ्यांनी. माझ्या मतदारसंघासाठी मला हे पाहिजे पाहिजे म्हणलं की पाहिजे, तिथं कॉम्प्रोमाइज नाही. माझा प्रस्ताव मंत्रिमंडळात आल्यानंतर एकाचीही हिंमत होत नाही की त्याला ते अडवायचा. आणि म्हणून अशा पद्धतीचा काम करणारा तुमचा सेवक आहे. आणि येत्या वीस तारखेला त्याच्या अगोदर एक सांगायचं राहून चालल्याने भारताच्या पंतप्रधानांनी आपल्याला वचन दिले, नीट ऐका कान देऊन, वीस तारखेला बटन दाबायचे आहे, तेवीस तारखेला महायुतीचंच बहुमत होणार आहे MAHARASHTRA मध्ये, सव्वीस तारखेला महायुतीची सत्ता पुनर्स्थापित होणार आहे. त्यानंतरच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये माझ्या MAHARASHTRAतील तमाम शेतकऱ्यांचे कर्जमाफी करायचा निर्धार माझ्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेणार आहे. बारा उतारा कर्जमुक्त, आज वीज बिल बिल मुक्त केले, झिरो झिरो बिल येत, तसं सात बारा कर्जमुक्त करायचा निर्धार या इतर घेतलेला आहे. आणि माझ्या लाडक्या ताईला दीड हजाराच्या ऐवजी एकवीसशे रुपये घोषित केले, एकवीसशे आम्ही तीन हजार देणार आहे आणि तीन हजाराचे आम्ही पाच हजार देणार आहे हे घोषित केलं. या नतद्रष्ट लोकांना आपण मतदान करायचं का? MAHARASHTRA चा लाडका मुख्यमंत्री, शेतकऱ्याचा पोरगा, आमच्यासारखे त्याचा सहकारी, यांना मतदान करायचं हे तमाम माझ्या MAHARASHTRAतील जनतेनं ठरवायचं. म्हणून आज नम्र आव्हान करतोय, नम्र विनंती करतोय, जर विकास करायचा असेल आणि आपल्या लेकरा बाळाला आपला भाग सोडून जगायला गेलेल्या पोरांना या चिमण्यानो परत फिरारे हे म्हणायचं असेल तर आपल्याला शिवजल क्रांती करायची असेल, धवल क्रांती करायची असेल, हरित क्रांती करायची असेल, उद्योजकता क्रांती करायची असेल, आपला भाग पश्चिम MAHARASHTRAतल्या तालुक्यासारखा करायचा असेल तर वीस तारखेला एक नंबरला नाव आहे, एक नंबरला बटन आहे, धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, ते बटन दाबून विक्रमी मतानं विजय करायचं, एवढंच कळकळीचं आव्हान आपल्याला करतोय. तेवीस तारखेला गुलाल उधळायचा आहे आणि मुख्यमंत्र्यांनी वचन दिल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, तुम्ही आमदार करा, नामदार करायची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोपा, हे सांगितलंय सभागृह साक्षीने. आणि म्हणून सव्वीस तारखेला आपल्याला नामदारची शपथ घेण्यासाठी जायचं आहे, एवढंच आवाहन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
काय दाखवून दिलाय. आणि येणाऱ्या येणाऱ्या तुमच्या पुढच्या ह्याच्यामध्ये साहेब काय काय म्हणजे की साहेब तुम्हाला स्वतः बोलतोय. मी तुम्हाला एकदा कळकळीची विनंती करतो, जर आपल्या भागाचा, आपल्या लेकराबाळाचा, आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर एकदा तानाजीराव साहेब सावंत साहेबांना येणाऱ्या वीस तारखेला बाण हे चिन्ह आहे, बाणाच्या चिन्हावर मी म्हणतो साहेब, मला साहेब आताच म्हणले नाना सत्तर हजारच्या पुढे बोलायचं, साहेब आता म्हणले, परंतु मी सांगतो की साहेब ह्यावेळेस सत्तर काही नाही, पण मला कुठल्याही परिस्थितीमध्ये शहरवासियाकडून मला दोन ते दहा ते तेरा हजार मतदानपैकी नऊ ते दहा हजार तुमचे मला मतदान पाहिजे, एवढीच तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो. आणि या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागाचे पण कार्यकर्ते विनंती करतो, तुमच्याही सेवेमध्ये मी चोवीस तास बसलेलो आहे. काही अडचणी असतील, आपले काही बाकीचे काय हेवेदावे असतील, सगळे हात जोडतो, हेवेदावे बाजूला ठेवून आपण सर्व सहकार्य होण्याची विनंती करतो. माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी Gaushekh, N T V news Marathi, Bhoom Dharashiv.